नमस्कार. आज आपल्याकडे एस्थर आणि Jerry Hicks यांच्या एका पुस्तकावरचा, म्हणजे Money and the Law of Attraction एक मराठी रिव्ह्यू आहे. त्याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
हो, नक्कीच. आणि हा रिव्ह्यू काय सांगतो, तर आपले विचार आपल्या आयुष्यातल्या महत्वाच्या गोष्टींवर, म्हणजे पैसा असेल, आरोग्य, नातेसंबंध, यावर कसा परिणाम करतात.
बरोबर.
आणि मग आकर्षणाचा नियम वापरून आपण यात सुधारणा करू शकतो का, हे समजून घेणं आपला उद्देश आहे आज.
आणि सुरुवातच एकदम मूलभूत विचाराने होते, नाही का, की आपण जसा विचार करतो तसंच आपलं आयुष्य घडतं. पण हे म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग आहे की अजून काही खोल आहे यात?
हम्म रिव्ह्यू जरा जास्त खोलात जातो.
हो.
तो म्हणतो की आपले विचार आणि त्याहून जास्त आपल्या भावना, त्या एक प्रकारची ऊर्जा किंवा कंपनं बाहेर टाकतात.
हं. ऊर्जा.
अच्छा, हो. आणि मग निसर्गाचा नियम आहे की समान कंपनं एकमेकांना खिचून घेतात. म्हणजे थोडक्यात आपण आतून जे फील करतो तेच बाहेर अनुभवतो.
म्हणजे असं की नाही, जर आपण सतत म्हणत राहिलो की अरे देवा, पैसेच नाहीत माझ्याकडे, तर नकळत आपण तीच परिस्थिती अजून वाढवतो.
अगदी. रिव्ह्यूमध्ये हाच मुद्दा मांडलाय. त्यात Esther Hicks आणि अब्राहम नावाच्या एका, काय म्हणतात त्याला, मार्गदर्शक समूहाचा उल्लेख आहे.
हम्म.
त्यांच्या शिकवणीनुसार कमतरतेवर लक्ष ठेवलं की कमतरताच वाढते. हे फक्त मोठ्या ध्येयांबद्दल नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या नकारात्मक विचारांना पण लागू होतं.
हे पैशाच्या बाबतीत तर मग खूपच महत्वाचं ठरत असेल, नाही का? रिव्ह्यूनुसार पैशाची अडचण ही परिस्थितीमुळे कमी आणि आपल्या डोक्यातल्या विचारांमुळे जास्त असते, असं काहीसं.
हो, अगदी तसंच. रिव्ह्यूमध्ये ना तीन मुख्य गोष्टी सांगितल्यात पैशांबद्दल. पहिली म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, म्हणजे जाणीवपूर्वक पैशाबद्दल चांगलं बोलणं.
अच्छा.
अगदी सहज जरी आपण म्हणालो ना, काय महागाई वाढलीये राव, तर रिव्ह्यू म्हणतं तेही टाळा.
बर. आणि दुसरा मुद्दा काय? विचारांची जुळवणी असं काहीतरी, व्हायब्रेशनल अलाइनमेंट.
बरोबर, व्हायब्रेशनल अलाइनमेंट. आणि रिव्ह्यू म्हणतो हे नुसतं पॉझिटिव्ह विचार करण्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. याचा अर्थ काय, तर जी गोष्ट हवी आहे ती मिळाल्यावर कसं वाटेल, ती भावना आत्ता अनुभवायची.
हम्म.
एक प्रकारची कृतज्ञता की ती गोष्ट आपल्याकडे आहेच. ही फक्त आशा नाहीये, ही एक भावनिक स्थिती आहे.
ओके, म्हणजे फीलिंग जास्त महत्वाची आहे. आणि तिसरा मुद्दा?
स्वीकारण्याची तयारी.
रिसीव्ह मोड.
हो, रिसीव्ह मोड म्हणजे आपण सकारात्मक गोष्टी स्वीकारायला तयार आहोत का? आपलं मन शांत आणि खुलं आहे का? कधीकधी चांगल्या गोष्टी येत असतात, पण आपण त्या घ्यायला तयार नसतो, असे रिव्ह्यू सुचवतो.
हम्म.
आणि इथेच रिव्ह्यू एक जरा धक्का देणारा मुद्दा मांडतो. तो म्हणतो की कृतीपेक्षा विचारांची शक्ती आणि भावनिक स्पष्टता जास्त प्रभावी आहे.
काय सांगताय?
म्हणजे ॲक्शन महत्वाची नाही, आपल्याला तर नेहमी कामाला लागायला सांगतात.
नाही नाही, तसं नाही. रिव्ह्यू असं म्हणतो की योग्य मानसिक आणि भावनिक स्थितीतून, म्हणजे ती जुळवणी साधून केलेली अगदी छोटी कृतीसुद्धा जास्त परिणामकारक ठरते.
अच्छा.
विचारांनी पाया पक्का केला की कृती सोपी आणि प्रभावी होते. आणि हाच नियम रिव्ह्यूनुसार आरोग्य आणि नातेसंबंधांना पण लागतो.
म्हणजे नात्यांमध्ये पण जर आपण सतत आपल्या पार्टनरच्या किंवा मित्रांच्या चुका काढत बसलो तर त्या चुका आपल्याला अजून मोठ्या वाटू लागतात, असं?
बरोबर. तुम्ही ज्यावर लक्ष केंद्रित करता त्यालाच ऊर्जा मिळते. त्यामुळे नात्यात काय चांगलं आहे, आरोग्यात काय चांगलं आहे त्यावर लक्ष द्या, कृतज्ञ रहा, याने सकारात्मक बदल होतात असं रिव्ह्यूमध्ये म्हटलंय.
हम्म. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण रोजच्या आयुष्यात हे कसं आणायचं? काही प्रॅक्टिकल टिप्स दिल्यात का रिव्ह्यूमध्ये?
हो, दिल्या आहेत. अगदी सोप्या गोष्टी, जसं की रोज सकाळी उठल्यावर आपल्याकडे जो काही पैसा आहे, अगदी कमी असला तरी त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा.
ओके.
स्वतःशी सकारात्मक बोला. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध होत आहे असं म्हणा. पैशाबद्दल भीती किंवा अपराधी वाटणं टाळा.
आणि ते व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनात चित्र उभं करणं, त्याचाही उल्लेख आहे का?
हो, नक्कीच आहे. जी गोष्ट हवी आहे ती मिळाल्याचं चित्र मनात रंगवणं आणि मुख्य म्हणजे तो आनंद, ती भावना अनुभवणं. याला रिव्ह्यूमध्ये महत्त्व दिलंय.
हं.
रिव्ह्यूमध्ये काही महत्वाची वाक्य पण आहेत, जसं की कमतरतेवर लक्ष केंद्रित करून तुम्ही समृद्धी आकर्षित करू शकत नाही.
बरोबर.
आणि अजून एक, तुम्हाला हव्या असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी विचारांची जुळवणी महत्वाची आहे. म्हणजे तुमची भावना काय आहे हेच खरं मार्गदर्शन करतं तुम्हाला.
तर एकंदरीत या रिव्ह्यूचा निष्कर्ष असा काढता येईल की आपले विचार आणि भावना बदलल्या तर पैसा, आरोग्य, नातेसंबंध या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
आणि मग त्यानुसार बाहेरच्या जगात पण बदल दिसू लागतात. अगदी. आपल्या विचारांमध्येच आपलं वास्तव घडवण्याची ताकद आहे, हा त्या रिव्ह्यूचा गाभा आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोय. जर खरंच आपले विचार आपलं वास्तव घडवतात, तर आपण आपल्या नकळत स्वतःच्याच विचारांनी स्वतःसाठी अशा किती मर्यादा घालून ठेवल्या असतील, नाही का?